जय मानवता. मी पांडुरंग रणदिवे. क्रांती या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. काल 13 तारखेला नरेंद्र मोदीला मणिपूरमध्ये कडाडून विरोध करण्यात आला. तिथल्या महिलांनी काळे कपडे घालून, काळ्या फीत डोक्याला बांधून "नरेंद्र मोदी go back, Narendra Modi go back" अशा घोषणा दिल्या. काही युवकांनी तर डोक्याची केस कापून आपले मुंडन करून विरोध प्रदर्शन केले. नरेंद्र मोदीचं जे फ्लॅक्स लावण्यात आले होतं, ते फ्लॅक्स लोकांनी फाडलेत, काढून फेकले. रस्त्यावर माणूसही दिसत नव्हता. अशा पद्धतीनं कडक असा विरोध नरेंद्र मोदीला मणिपूरमध्ये काल केलाय. त्याचं कारण असं आहे, 2 वर्षापूर्वी मणिपूर 3 महिने जळत होत. तिथल्या कुकी आणि मैथिली समूहामध्ये एक भांडण निर्माण झालं होतं. त्यांच्यामध्ये, दोन्ही जातीमध्ये, दोन्ही समूहामध्ये एक संघर्ष निर्माण होऊन, तेढ निर्माण होऊन त्या ठिकाणी हिंसक वळण लागलं आणि लोकांनी तिथल्या शासकीय मालमत्ता असतील, जाळपोळ सुरू केली. अत्यंत भयानक असं परिस्थिती त्या मणिपूरमध्ये निर्माण झाली होती. आपण जर पाहिलं तर तिथल्या महिलांना उघडं नागडं करून, निर्वस्त्र करून, त्यांच्यावर बलात्कार करून त्यांची धिंड काढण्यात आली. त्यावेळेला या देशाचा पंतप्रधान कुठं झोपला होता का, हा माझा प्रश्न आहे. परंतु राजकीय अजेंडा राबवण्यासाठी, तुमचा स्वार्थ साध्य करण्यासाठी तुम्ही त्या राज्यामध्ये गेला, हे दुर्दैव आहे. तुम्हाला त्याच वेळेला तुम्ही तिथं जायला पाहिजे होतं. त्या जनतेचे जे दुःख आहे, तिथली जी परिस्थिती आहे, ते पाहायला तुम्ही जाणं गरजेचं होतं. परंतु तुम्ही परदेशी दौरे करू लागला, परंतु त्या मणिपूरमध्ये जाणं तुम्हाला झालं नाही. त्याच्यामुळंच त्या मणिपूरच्या जनतेचा हा विद्रोह आहे, त्या मणिपूरच्या जनतेचा हा विरोध आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. कारण भारतीय जनता पार्टीचा जर अजेंडा पाहिला तर जाती जातीमध्ये भांडण लावायचं, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करायची आणि राज्यकारभार करायचा, ही त्यांची नीती आहे. आणि त्याच नीतीचा वापर करून 2014 पासून आजपर्यंत यांनी राज्यकारभार केला. जनतेच्या विकासाचं यांना देणं घेणं नाही. फक्त आणि फक्त सत्ता मिळाली पाहिजे, सत्ता मिळवून हिंदुत्व आपलं पुढं आणायचं. अरे, कसलं हिंदुत्व? माणसा माणसामध्ये भेदाभेद करणारं हिंदुत्व आम्हाला नको आहे. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणारे हिंदुत्व आम्हाला नको आहे. इथं धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करणारे हिंदुत्व नको आहे. आम्हाला मानवतेचं हिंदुत्व पाहिजे. आम्हाला माणसा माणसामध्ये प्रेम निर्माण करणारे हिंदुत्व पाहिजे. परंतु इथल्या राज्यकर्त्यांना आणि राज्यकारभार करणाऱ्यांनी मात्र इथल्या भारत देशाचं नुकसान करून टाकलंय, असं मी ठामपणे तुम्हाला सांगतोय. ज्या वेळेला जनतेला गरज असते त्यावेळेला तुम्ही तिथं जात नाही आणि ज्या वेळेला तुमचा राजकीय अजेंडा राबवायचा असतो त्यावेळेला तुम्ही जाता. नरेंद्र मोदी हा देशामध्ये खरं तर भारत देश स्वतंत्र होऊन 70-75 वर्ष झाली, त्याच्यामध्ये एकही पंतप्रधान एवढा खोटं बोलणारा नव्हता, तेवढा खोटं बोलणारा नरेंद्र मोदी हा एकमेव पहिला पंतप्रधान आहे असं मला वाटतंय. की त्यावेळेला त्यांनी 2014ला आपल्याला सांगितलं की प्रत्येक माणसाच्या खात्यामध्ये 15 लाख रुपये आणू, या देशातील भ्रष्टाचार संपवू, देशातल्या युवकांना प्रत्येक वर्षी 2 कोटी रोजगार निर्माण करू. काय झालं त्याचं? कुठे गेली डिजिटल इंडिया? कुठे गेला स्मार्ट सिटी? कुठे गेल्या स्वच्छ नद्या? हे आपल्याला पाहायला मिळतंय का? परंतु केवळ आणि केवळ या देशामध्ये जातीय दंगली, धार्मिक दंगली, समाजामध्ये तेढच फक्त आपल्याला दिसून येते. <coughs> महाराष्ट्रातल्या तमाम सर्व बहुजन समाजाला आणि इथल्या जनतेला मी एक कळकळीचं आव्हान करतोय की या बीजेपीच्या या षडयंत्राला बळी पडू नका. मणिपूर सारखी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आहे. आज आपण पाहतोय आरक्षणाच्या नावावर महाराष्ट्रामध्ये मराठा समाज आणि ओबीसी समाज आमने सामने आलाय. एकमेकामध्ये गावामध्ये जे सामाजिक सलोखा होता तो सलोखा आज बिघडलाय. त्याला खत पाणी घालण्याचं काम इथलं राज्यकर्ते मंडळी करत आहेत हे मी आरोप करतोय. आपल्याला शेतकऱ्याच्या प्रश्नाचा विचार करणारे नेते पाहिजेत, आपल्याला दीनदलितांच्या प्रश्नाचा विचार करणारे नेते पाहिजेत, आपल्याला युवकांच्या प्रश्नाचा विचार करणारे नेते पाहिजेत, स्त्रियांच्या प्रश्नाचा विचार करणारे नेते पाहिजेत. केवळ जाती धर्माचा आणि समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या नेत्याला असंच आपण मणिपूर सारखं पळवून लावलं पाहिजे. धन्यवाद.